Audio Jungle. Audio Jungle.
Dudhni येथील श्री वीरशैव शांतलिंगेश्वर विरक्त मठात मुगळखोड यल्लालिंग महाराज यांच्या जीवनचरित्र्यावर पुराण चालू आहे. या पुराण सोहळ्यात काल यल्लालिंग महाराज यांचे नामकरण सोहळ्यासाठी दुधनीतील महिला भगिनींनी एकच गर्दी केली होती. या सोहळ्यात यल्लालिंग महाराज यांना विधीपूर्वक पाळण्यात घालून नामकरण करण्यात आले. या प्रसंगी मठाधिपती डॉक्टर श्री शांतलिंगेश्वर महास्वामीजी उपस्थित होते. सिद्धेश्वर शास्त्रीच्या मधुर आवाजात पुराण नित्यनेमाने चालू आहे. सोबत गायक भागण्णा आवरळी तर तबलावादक सिद्धन्ना माली पाटील यांचे सहकार्य लाभत आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विरक्त मठाचे परमभक्त सिद्धाराम एकदी, इरय्या पुराणिक, शंकर देसाई, शिवबसव गुड्डोडगी, बसवराज बंदराड, सुशांत गद्दी यांच्यासह अनेक भक्तगण परिश्रम घेत आहेत. आजची महाप्रसाद सेवा लक्ष्मीपुत्र काशीराय अंदेनी यांच्याकडून करण्यात आली होती.